राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची 9000 क्विंटलची आवक झाली होती. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदे 450 रुपये क्विंटलपासून 1741 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळी कांदे विकले आहेत. तर पोळ कांद्याचे 2000 क्विंटलची आवक आली होती. 400 रुपयापासून 1489 रुपये क्विंटलपर्यंत पोळ कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर सरासरी पोळ कांद्याचे बाजारभाव 1350 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज आवक थोडी वाढलेली आहे. 60 गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे होती. मोठे भारी माल टॉपमध्ये जे काही कांदे आहेत तेही काही लॉट 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले. तर मीडियम माल 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे 71 गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे 155 गाड्यांची आवक आज आली आहे. 800 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 49,664 गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणी येथील माल 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल 1400 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 1200 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल 600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.